नमस्ते द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सूक्ष्म घड निर्मिती किंवा गर्भधारणेच्या आवश्यक कालावधीमध्ये आपल्या द्राक्ष बागेमध्ये आपल्याला जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य लागणार आहेत, पोषणद्रव्य लागणार आहेत आपल्याला गर्भधारणा चांगली होण्यासाठी, जसे की phosphorus, potash, zinc, boron, calcium, magnesium या अन्नद्रव्यांची आपल्याला पूर्तता करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या काडीमध्ये गर्भधारणा व्यवस्थित होईल, सूक्ष्मघड निर्मिती चांगली होईल व झालेली जी सूक्ष्मघड निर्मिती आहे ही आपल्याला पुढेपर्यंत टिकून राहील. तर याच्यासाठी आपल्याला आवश्यक ती अन्नद्रव्यांची पूर्तता करणे गरजेचे आहे. याच्यासाठी आपल्याला जय किसान कंपनीची Jai Kisaan Fertifit grip special grade number 2 5/30/28 याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. या ग्रेडमध्ये आपल्याला जी लागणारी पोषणद्रव्ये आहेत, फॉस्फरस, पोटॅश, झिंक, बोरॉन हे दिलेले आहेत. याचा आपल्याला वापर करताना फवारणीद्वारे 3 ते 4 ग्रॅम प्रति लिटर या पद्धतीने आपल्याला इथं वापर करायचा आहे. तसेच ज्यावेळेस आपण ड्रीपद्वारे या ग्रेडचे ॲप्लिकेशन करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला 5 किलो प्रति एकर प्रति आठवडा या पद्धतीने आपल्याला 2 ते 3 ॲप्लिकेशन करणे गरजेचे आहे, ज्याच्यामुळे आपल्या बागेमध्ये गर्भधारणा व्यवस्थित होईल व झालेली गर्भधारणा पुढे जास्त काळ टिकून राहील. धन्यवाद.